आज 23 सप्टेंबर आणि शिवसेनेचे उपनेते माजी आमदार सदानंद चव्हाण यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर घटस्थापना झालेली आहे, नवरात्रोत्सवाचे दिवस आहे आणि आपल्याकडे असं म्हणतात की देव बसले, पण असं असतानासुद्धा कार्यक्रमामध्ये बदल झालेला असतानासुद्धा आज मोठ्या संख्येने शिवसैनिक या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी येत आहेत. हे खऱ्या अर्थानं चव्हाण साहेबांवर असलेले प्रेम आहे. आपण नेहमी म्हणतो की देवासारखा भेटला. प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याच्या राजकीय वाटचालीमध्ये चव्हाण साहेब प्रत्येकाला कुठेतरी देवासारखे भेटलेले आहेत आणि म्हणून या देवासारख्या माणसाला आज शुभेच्छा देण्याचं काम तिथे येणारे सगळे शिवसैनिक करतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली चिपळूण तालुक्यातली शिवसेना पुन्हा एकदा भरारी घेईल असा या ठिकाणी विश्वास या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यक्त करतो. मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि तमाम शिवसैनिकांच्या वतीने चव्हाण साहेबांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो.
चिपळूण तालुक्याचे सर्वात लोकप्रिय आणि सर्वांचे लाडके असे आमदार सदानंद चव्हाण साहेब यांचा आज वाढदिवस. खरं तर हा वाढदिवस आनंदात आणि उत्साहात आहे. आज नवरात्रीचे दिवस आहेत आणि या नवरात्रीच्या पण आणि साहेबांच्या वाढदिवसाला पण आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेब यांच्या माध्यमातून आमच्या या लाडक्या आमदार साहेबांनी, आमच्या सदानंद चव्हाण साहेबांनी अनेक कामं आणली आणि चिपळूण तालुका आणि चिपळूण शहर विकसित करण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा आहे. खरं तर अशा लाडक्या नेतृत्वाला आमच्या चिपळूण शिवसेना शहराच्या वतीनं आणि सकपाळ कुटुंबियांच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत एवढीच मी आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो.
शिवसेना उपनेते माननीय माजी आमदार चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये ज्यांनी 10 वर्ष आमदार म्हणून खूप चांगल्या पद्धतीने काम केलं, किंबहुना शिवसेनेचं काम गेले 20 ते 22 वर्षपेक्षा अधिक काळ चिपळूण तालुक्याचं नेतृत्व करताना खूप चांगल्या पद्धतीचं काम या तालुक्यामध्ये सर्वसामान्यपर्यंत पोहोचण्याचं काम, सर्वसामान्यांच्या अडीअडचणीमध्ये पोहोचण्याचं काम हे सदानंद चव्हाणांच्या माध्यमातून झालं. हे सर्वसामान्यमधलं असामान्य असं नेतृत्व हे चव्हाण साहेब आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आज संपूर्ण तालुक्यामधील प्रमुख कार्यकर्त्यांनी एक छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी केला आहे. आणि मग अशा निमित्तानं मी आई भवानीची चरणी प्रार्थना करेन की सदानंद चव्हाण साहेबांना दीर्घायुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि नक्कीच जे या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली जे शिवसेनेचं काम चाललं आहे त्याला चांगल्या पद्धतीने उभारी येवो अशी या ठिकाणी एक सदिच्छा व्यक्त आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त करतो.
माझ्या सर्व जनतेला मी नवरात्रोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझा वाढदिवस हा 23 सप्टेंबर आहे आणि खऱ्या अर्थानं मूळ वाढदिवस जो माझा जन्म आहे तो नवरात्रोत्सवामध्ये ललित पंचमीला झालेला आहे. त्यामुळे हा एक 3-4-5 वर्षांतर हा योगायोग येतो. मध्ये मध्ये जरा थोडंसं अलीकडे पलीकडे पितृपक्षात येतो, कधी गणपतीच्या उत्सवाच्या शेवटच्या दरम्यान येतो. खरं तर मी आनंदी आहे, सुखी आहे, समाधानी आहे. माझ्या मतदारांवर, जनतेवर, किंबहुना माझ्या मित्रमंडळींवर त्यांनी मला या एवढ्या उंचीपर्यंत नेऊन ठेवलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि खऱ्या अर्थानं शिंदेसाहेबांच्या माध्यमातून जी जनतेची विकासाची कामं होत आहेत त्याबद्दल जनताही खुश आहे. आणि सामंतसाहेब या ठिकाणी जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतायत, योगेशदादासुद्धा जिल्ह्यामध्ये काम करतायत आणि आम्ही त्यांच्या निश्चितपणे पाठीशी आहोत, त्यांच्याबरोबर आहोत आणि जिल्ह्याच्या विकासासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध राहू आणि येणाऱ्या कोणत्याही निवडणुकांना सामोरं जाताना उत्तमरित्या आम्ही यश संपादन करू असं मी आजच्या या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.